नवापूर तालुक्यात पूल मंजूर असताना प्रशासनाला मुहूर्त सापडेना. नवापूर तालुक्यातील नेसून नदी या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत कोट्यावधीचे पूल बांधकाम दोन हजार तेवीस चोवीस साली मंजूर असलेले नेसू नदीवर पूल बांधण्यासाठी प्रशासनाला मुहूर्त सापडत नसल्याचे चित्र दिसून येत आहे. तालुक्यातील खैरवे गावातील धरणालगत नेसू नदीवर दोन हजार तेवीस चोवीस सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत कोट्यावधीचे पूल मंजूर करण्यात आला होता. पूल मंजूर झाल्यानंतर परिसरातील शेतकऱ्यांनी आनंद व्यक्त केला होता, परंतु दोन वर्षे उलटल्यानंतर देखील कामाला सुरुवात करण्यात आली नाही. यासाठी परिसरातील शेतकऱ्यांनी मोठी नाराजी व्यक्त केली आहे. अधिकारी, प्रशासन व ठेकेदारांची मिलीभगत असल्याने याचा मनस्ताप दररोज गरीब आदिवासी शेतकऱ्यांना भोगावा लागत आहे. हा पूल बांधण्यासाठी प्रशासनाला कधी मुहूर्त सापडेल असा प्रश्न विचारला जातोय.
हा, मी अजबसिंग नाईक अ, खेरवाहून बोलतो आहे. मी सध्या आता पुनर्वसन जे आमच्या खेरवा अ, पुनर्वसन जो झालेला आहे, नेसू नदीच्या काठावरती उभा आहे. हा पूल दोन हजार तेवीस चोवीसमध्ये मंजूर झालेला होता. आम्ही से आपला टोटल गावकरीच लोकांनी मागणी केली होती, पण ही मागणी अ, केल्यानंतर शासनाने मंजुरी केली आणि एकवीस आपला तेवीस चोवीसमध्ये हा काम मंजूर झाला होता. तर जी सी पी आणलं, थोडंफार काटेकुट्यांचे झाडं ते ते काढले आणि त्या त्या दिवसापासून ठेकेदार अं, परत इथे आलाच नाही. ठेकेदार कोण आहे, काय आहे ते आम्हाला काही माहीत नाही. पण जे सी पी आली होती, दोन दिवस काम केलं त्यांनी, त्यानंतर काही परत आलेलं नाही आहे. तर नेमका हा काम फक्त कागदावरच झालेला आहे का? तालुका आपला आदिवासी अं, जिल्हा आहे, तालुका आदिवासी आहे, तर आदिवासी लोकांची असंच लूट होतील का? आदिवासी लोकांनी कुठे को कोणाकडे मागणी करायची, मग कोणाकडे जायचे, मग कोणाचे पाय पकडायचे? तर याच्यामध्ये जे राजकारणी लोक आहे ते पण या- त्यांचे पण आशीर्वाद आहेत का ठेकेदारावर? तर ही गोष्ट आम्हाला लवकरात लवकर या गोष्टीचा आम्हाला काहीतरी निवाडा करायला पाहिजे आणि आमची विनंती आहे की हा रस्ता झाल व्हायला पाहिजे.
Bureau report, Navapur Express News, Navapur.